नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये एक टॉपची खरेदी झालेली आहे मित्रांनो. तर ही टॉपची खरेदी नक्की कोण आहे तुम्हाला माहीतच असेल. आता बैलगाडी क्षेत्र हे मोठ्या उंचावर जात आहे आणि अनेक नंदीचे, टॉपच्या नंदीचे खरेदी विक्री झाल्या, टॉपची रक्कमसुद्धा भेटली. आणि आज एक पुन्हा मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एक टॉपची खरेदी झालेली आहे. तर मित्रांनो, तो नंदी कोणता आहे आणि कोणी हा नंदी घेतला याची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला तर पाहूया. तर मित्रांनो, जो शाकीरभाई आणि जाकीरभाई यांचा जो राजा पळत होता त्या राजानं अखंड महाराष्ट्र गाजवलेला आहे. जेव्हा जेव्हा मोठमोठे मैदानं झालेले आहेत त्या मोठमोठ्या मैदानामध्ये राजानं आणि सम्राटनं एक नंबर मिळवलेला आहे, मोठमोठ्या रकमेचे बक्षीस मिळवलेले आहेत. आणि मित्रांनो, त्याच राजाच म्हणजे शाकीरभाई जाकीरभाई यांच्या राजाची विक्री झालेली आहे मित्रांनो. तर नक्की ही विक्री कोणी केली याची संपूर्ण अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, दीपावली सणाच्या शुभमुहूर्तावर ही विक्री झालेली आहे. मागील काही दिवसापासूनच राजाच्या विक्रीची चर्चा चालू होती आणि ती आज ती विक्री झालेली आहे. कदाचित ही विक्री दोघात असू शकते, कारण की या विक्रीला दोघाचंही नाव लागलेलं आहे. म्हणजेच की वस्ताद बापूराव आप्पा कामटे, बैलगाडा संघटना कोंढवा पुणे यांच्या नावाने विक्री झालेली आहे मित्रांनो. बैलगाडा संघटना कोंढवा पुणे यांच्या नावाने विक्री झालेली आहे. आणि आजपासून हा हिंदकेसरी राजा आपल्याला पैलवान सौरभ बाबुराव कामटे कोंढवा पुणे आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या नावाने आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा पब्लिकचं भिताड राजा मित्रांनो आजपासून आपल्याला पैलवान सौरभ बाबुराव कामटे यांच्या नावानं पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आगामी फॉर्च्युनरचं मैदान येत आहे, त्या मैदानात राजा आपल्याला याच नावाने पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, धन्यवाद.